kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कमळीच्या फॅमिलीचा फोटो अनिकाने जाळताच कमळीने मात्र तिचा गवा गळाच आवळलेला असतो. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ऋषीच्या पर घरी परमिशन न घेता गेलेली अनिका मात्र नयनताराच्या तावडीतच सापडलेली असते आणि त्यासोबतच आता नयनताराने अनिकाचा अपमान करतच तिला घराच्या बाहेरसुद्धा इथे हकलून दिलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला नक्कीच लाईक करा. खूपच सुंदर असा एपिसोड इथे होणार आहे. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की होतं काय, कमळीला आता इंग्रजी शिकण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होत असतो आणि त्यामुळेच आता ऋषीने तिच्यासाठी काहीतरी करण्याचं ठरवलेलं असतं. ही मुलगी जरी गावाकडची असली तरीसुद्धा तिच्यामध्ये खूप जिद्द आहे, शिकण्याची तयारी आहे आणि त्यामुळेच इथे जी kamali ऋषीला thank you म्हणायला आलेली असते त्या ऋषीनं तिला इंग्रजी शिकण्यासाठी एक बुक दिलेलं असतं आणि बुक दिल्याच्या नंतर तो तिच्याकडे मैत्रीचा हात पुढे करतो. पण kamali गैरसमज करून घेते आणि त्याच्या त्याच्या मैत्रीच्या त्या जे काही त्याने प्रपोजल केलं होतं मैत्रीसाठी ते पूर्णतः ती नाकारून देते आणि मैत्री स्वीकारत नाही. तेव्हाच ऋषी तिच्या ह्या वागण्याकडे अगदीच हसतच पाहत असतो आणि तेव्हा ती ते पुस्तक तर घेते पण निंगीलासुद्धा तिथे घेऊन ती तिथून निघून जात असते. आता हे पुस्तक तर तिला मिळालेलंच असतं आणि पुस्तक मिळाल्याच्या नंतर कमळीला पुस्तक दिले ही गोष्ट अनिकाला लगेचच समजत असते आणि आता काही जरी झालं तरीसुद्धा तिच्याकडून पुस्तक काढून घ्यायचं असा विचार आता इथे अनिका करते आणि तेव्हाच सगळ्या तिच्या मित्रमैत्रिणींना त्यांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपला ती एकत्र करते आणि काही जरी झालं तरीसुद्धा कमळीकडून ते पुस्तक आपल्याला काढून घ्यायचंय असाच ती प्लॅन करते. बरेच जण प्रयत्न करतात पण प्रयत्न केल्यानंतर तिच्या हाती मात्र ते काही पुस्तक लागत नाही. ते पुस्तक न लागताच आता इकडे ती एक आयडिया करते आणि तिचा मित्र जो आहे त्याला हाताशी धरते. आता ह्या दोघी कुठे जातात ही सगळी काही ती इन्फॉर्मेशन काढते आणि त्या दोघीसुद्धा कॅन्टीनमध्ये जायला निघालेल्या असतात. आता कॅन्टीनमध्ये ह्या दोघी पोहोचण्या अगोदरच कम इथे अनिका विचार करते की सगळ्या आता जे टेबल आहे त्या सगळ्या टेबलवरती तिच्या मित्रमैत्रिणींना ती बसवते आणि सगळ्या मित्रमैत्रिणींना तिने बसवल्याच्या नंतर एकच टेबल ती रिकामा ठेवते आणि एका चेअरला ती ग्लू लावून ठेवत असते जेणेकरून तिथे kamali बसावी आणि kamali तिथे बसल्यावर तिचा ड्रेस फाटावा. अगदीच त्याच पद्धतीने इथे ती करत असते. इकडे आणि kamali आणि निंगीला भूक लागलेली असते. त्या विचार करतात की आता आपण पटकन काहीतरी जाऊन खाऊयात आणि पटकन खाल्ल्याच्या नंतर मगच आपण आता क्लासला जाऊयात. आणि तसंही पाहायला गेलं तर आता खरं तर कमळे तू चुकलेली आहेस, तू ऋषी सरांना thank you म्हणायला जायला जायला पाहिजे होतंस किंवा तू त्यांच्यावर असं ओरडायला नको होतं. तेव्हा कमळीला तिची चूक लक्षात येते आणि ती म्हणते बरं ठीक आहे, चल मी त्यांना सॉरी आणि thank you दोन्हीसुद्धा म्हणेल, पण त्या अगोदर आपण थोडंसं काहीतरी खाऊन घ्यायचं का, असं म्हणूनच आता त्या दोघीसुद्धा खाण्यासाठी कॅन्टीनमध्ये जातात. आणि खाण्यासाठी कॅन्टीनमध्ये गेल्याच्यानंतर आता निंगी तर तिथे बसलेली असते, पण kamali तिच्यासाठी खायला आणायला गेलेली असते. आता ह्यांचा सगळा काही स्टाफ जो आहे तिथे तो तिथेच येऊन पोहोचलेला असतो. कधी एकदाच्या ह्या दोघी येतात आणि कधी एकदाच्या ह्या दोघी आल्यानंतर आपण त्यांच्याशी चांगलाच पंगा घेतो असाच विचार आता त्या दोघीसुद्धा करत असतात. तेवढ्यातच आता इथे अनिकाचे जो काही ग्रुप आहे तो सुद्धा कॅन्टीनमध्ये येऊन बसलेला असतो. आता kamali खरं तर त्या असलेल्या चेअरवरती बसते आणि त्या चेअरवरती बसल्यावर आता लगेचच ती पुढे थोडीशी खाण्यासाठी वाकणार किंवा झुकणार तर लगेचच आता इथे तिचा ड्रेस जो आहे तो पूर्णतः इथे फाटलेला असतो. आता तिचा ड्रेस हा फाटल्याच्या नंतर तिथे असलेले सगळेजणच त्याच्यावरती व्हिडिओ आणि हसायला सुरुवात करत असतात. आणि व्हिडिओ आणि हसायला सुरुवात केल्याच्या नंतर आता तर कमळीला काय करावं हे कळतच नसतं आणि त्याचबरोबर आता ती खूप जास्त डिस्टर्ब झालेली असते. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिथे असणाऱ्या मुलांकडे इथे निंगी मदत मागत असते, पण कोणीच मदत करत नसतं. आणि तेव्हाच कमळीच्या सगळा प्रकार लक्षात येतो की बाहेर कशा पद्धतीने सगळं काही झालं होतं, म्हणजेच ही लोकं मुद्दामूनच मला त्रास द्यायला आलेली आहेत, ह्यांना काही नाही, फक्त आणि फक्त ऋषी सरांनी जे बुक मला दिलेलं आहे ते बुक इथे ह्या दोघांना पाहायचे आहे आणि म्हणूनच हे सगळं ही लोकं करत आहेत. पण नाही, आता काही जरी झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही, पण आता माझ्यासोबत हे सगळं काही झाले, मग आता काय करायचं. तेव्हाच निंगी सगळ्यांकडे मदत मागत असते, पण तिला फारशी कोणी मदत करत नाही आणि तिला फारशी कोणी मदत न केल्यामुळेच आता जी काही kamali आहे kamali रडायलाच सुरुवात करत असते. पण तिथे असलेला प्रत्येकजण इथे आता तिची मस्करी करत असतो आणि मस्करी करता करताच हसायला आणि व्हिडिओ शूट करायला इथे ते लोक मदत करत असतात. आणि हसायला आणि व्हिडिओ शूट करायला मदत केल्याच्या नंतर आता खूपच मोठा धमाकासुद्धा इथे होतो. तो म्हणजेच की जी काही इथे आता अनिका आहे, अनिकासुद्धा आता तिथे आलेली असते आणि अनिका तिथे आल्याच्यानंतर ती म्हणत असते की माझ्याशी पंगा घेणं हे तुला किती महागात पडू शकतो हे तुला कळणारसुद्धा नाही. तुला मी किती वेळा सांगितलं की माझ्याशी पंगा तू घ्यायचा नाहीयेस आणि त्यासोबत तू माझ्याशी पंगा का घेतलेला आहेस असाच विचार ती इथे करते. आणि माझ्या पासून आणि माझ्या फॅमिलीपासून इथे तू लांबच राहायचंस. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुझ्या लक्षात येते का, आणि ती म्हणजेच की इथे आता हे सगळं काही तू माझ्या आजीला जाऊन सांगणार आहेस का, तुला माहिती ना की मी काय करू शकते आणि काय नाही, त्यामुळे मला आता तू घाबरूनच राहायचंच असाच आता ती इथे विचार करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आता इथे तिने विचार केल्याच्या नंतर आता जी काही निंगी आहे ती म्हणत असते, ए तू तिच्या वाट कशाला जातेस आणि त्यासोबतच तू असं का केलेलं आहेस, तू ह्या सगळ्या गोष्टी करायला नको होत्यास आणि हे सगळं काही तुला करणं खूपच जास्त महागात पडणार आहे, असाच विचार आता ती करत असते. निंगी मात्र इथे प्रत्येकाकडे मदत मागत असते, पण तिला कोणीच जॉकेट देत नाही. आणि तेव्हाच इथे आता तिचा व्हिडिओ शूट असतो आणि शूट करत असतात तेव्हाच kamali खूप रडत असते. रडणाऱ्या कमळीला कसंबसं सावरण्याचं काम निंगी करत असते आणि सगळे काही फ्रेंड्स लोक जे आहेत ते प्रत्येकजण इथे आता कमळीवर हसतच असतो, कारण आता kamali ज्या पद्धतीने रडत असते आणि ज्या पद्धतीने तिचे व्हिडिओ इथे शूट करत असतात ते सगळं खूपच जास्त विचित्र असतं. तेवढ्यातच आता अनिकाने ते पुस्तक हातामध्ये घेतलेलं असतं आणि ती म्हणत असते, काय करणार होतीस तू, तू मला कंप्लीट करायला येणार होतीस का, पण बघ मी इथे काय करत आहे, असाच विचार आता ती इथे करत असते. आता अनिकाने ते पुस्तक घेतलेलं आहे ही गोष्ट ऋषीला समजते आणि तेवढ्यातच ऋषी तिथे आलेला असतो. ऋषी तिथे आल्याच्या नंतर तो लगेचच अनिकाला बोलत असतो, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी करण्याची आणि त्याचबरोबर तू एक मुलगी आहेस आणि मुलगी म्हणून घेण्याच्या तरी तू लायकीची आहेस का, असाच विचार आता इथे जो ऋषी आहे तो इथे करतो. आणि तेव्हाच आता ऋषी तिथे आल्याबरोबरच अनिकाचा अगदी चेहरा खाडकन पडलेला असतो. तेव्हाच ऋषी येतो आणि त्याचबरोबर तिथे असलेल्या सगळ्यांनाच तो तिथून घालवून देत असतो आणि ऋषी तिच्याकडे असलेलं जे काही जॅकेट आहे ते इथे कमळीच्या अंगावरती तो टाकतो आणि तेव्हाच kamali तिथून रडत रडतच घरीसुद्धा निघून गेलेली असते. तर आता मात्र इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अनिका, अनिकावर तो खूप जास्त बरसलेला असतो. तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी करण्याची आणि तो समजतेस काय स्वतःला वगैरे वगैरे हे सगळं काही तो इथे बोलत असतो. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर
ऋषी अनिकावर रागवल्यामुळे तिला आता खूप जास्त ऋषी ऋषीशी बोलायचं असतं आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्याच्याशी बोलून सगळं काही डिस्कस करायचं असतं. आणि मेन म्हणजेच की आता ऋषीला माझा राग आलेला आहे आणि त्याबरोबरच त्याची काही करून समजूत ही काढलीच पाहिजे असाच विचार आता ती करत असते. आणि असा विचार केल्याच्या नंतर आता ऋषीला भेटायला गेलंच पाहिजे असा सुद्धा विचार तिच्या मनामध्ये आलेला असतो. आता इकडे kamali घरी जाते आणि kamali घरी गेल्याच्या नंतर ती खूप रडत असते. तेव्हाच निंगी तिला समजावण्याचं काम करते. ती म्हणत असते, हे बघ कमळे, अजिबात काळजी करू नकोस, हे सगळं काही त्या मुद्दामूनच अनिकाने केलेलं आहे. आणि तेव्हाच ग्लू हा तिच्या पाठीला चिटकलेला असतो आणि तिथे थोडीशी जखम झालेली असते. आणि तेव्हा निंगी त्या जखमेवरती थोडासा मलम लावण्याचं काम करत असते आणि तेव्हा काही जरी झालं तरीसुद्धा तू अजिबात काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल, पण त्या अनिकाला मात्र आपण चांगलाच धडा शिकवायचा असं सुद्धा निंगी म्हणते. त्याचबरोबर आता kamali म्हणत असते, नाही, ह्या मुंबईतली माणसं सगळी अगदीच तशीच आहेत, त्याचबरोबर आता गावाकडंच आपलं सगळं काही चांगलं होतं असाच ते विचार करते. आणि हे जॅकेट जे ऋषी सरांनी दिलेलं आहे ते ते तर खरंच ती आपली किती कितीतरी वेळा ते मदत करायला येतात आणि तू त्यांच्याबद्दल गैरसमज निर्माण करून घेतेस असंच आता निंगी कमळीला म्हणते.
तेव्हाच कमळीला सगळे काही शब्द इथे आठवत असतात आणि तेव्हाच इथे ऋषीसोबत ती कशी वागली, कशा पद्धतीने त्याला त्या शब्दांचा चुकीचा अर्थ तिने काढला, त्याने मैत्रीचा हात पुढे केला होता पण मी कशा पद्धतीने त्याच्याशी चुकीचं वागले, त्याने ते पुस्तक आपल्याला दिलं म्हणूनच अनिका एवढी भडकली आणि आत्तासुद्धा प्रत्येक वेळी तो मला संकटामध्ये मदत करायला येतो, आत्तासुद्धा अगदी त्याच पद्धतीने तो इथे आला होता आणि इथे आल्याच्यानंतर सुद्धा हे सगळं काही त्याने केलेलं होतं. मग आता काय करायचं? इकडे मात्र ऋषी खूप जास्त अपसेट असतो आणि तो घरी असतो. आता तेव्हाच साहेबा त्याला समजावण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो की हे बघ, तू काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो नाही, अनिकाने आज तर लिमिट क्रॉसच केलेली आहे, ती अशा पद्धतीने कशी वागू शकते आणि त्याचबरोबर एक मुलगी असून सुद्धा दुसऱ्या मुलीला एवढा त्रास देईल असं कसंच होऊ शकतं, तिने असं करायला नको होतं, असाच ऋषी बोलत असतो. तेव्हाच आता साहेबा म्हणत असतो हे बघ, तू काळजी करू नकोस. आता इकडे निंगी आणि kamali घरी असतात आणि तेव्हाच आता निंगी म्हणत असते एक काम कर, हे जॅकेट तू आता ऋषी सरांना दे आणि ऋषी सरांना हे जॅकेट दिल्याच्या नंतर तू आता त्यांना thank you सुद्धा म्हण, असाच विचार त्या करतात. आता संध्याकाळी ह्या दोघी झोपलेल्या असतात आणि तेव्हा झोपल्याच्या नंतर इथे जी काही अनिका आहे, अनिका आता ऋषीला भेटायला घरी गेलेली असते. खरं तर तिला आता ऋषीला भेटायचं असतं आणि ऋषीला ती समजवायचं असतं. तेव्हाच ती म्हणत असते, ऋषी तू असं माझ्यासोबत कसा वागू शकतोस, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही माझ्यासोबत या पद्धतीने वागायची. त्यावर ऋषी म्हणत असतो हे बघ अनिका, तुझ्यामध्ये आणि कमळीमध्ये खूप जास्त डिफरन्स आहे. तेव्हाच ती म्हणते कसला डिफरन्स आहे? आणि तेव्हाच आता तो म्हणत असतो हे बघ, kamali कमळीला आणि तुझी बराबरी होऊ शकत नाही. पण अनिका म्हणत असते तू हल्ली तिला खूपच जास्त पॅम्पर करायला लागलेला आहेस आणि त्याचबरोबर तू एवढं तिच्या बाजूने का बोलत आहेस असंच मला कळत नाही. तेव्हाच ऋषी म्हणत असतो हे बघ, ती दिसायला जरी सुंदर नसली, तिचे कपडे असो, तिचा तो निरागसपणा, स्वच्छपणा आणि ती कर शिकण्याची जिद्द, ह्या सगळ्या गोष्टी पाहता एकंदरीत ती तुझ्यापेक्षा खूप जास्त वेगळी आहे, त्यामुळे तू तिची बराबरी कधीच करू शकत नाही, असंच आता इथे तो बोलत असतो. त्याने ह्या गोष्टी बोलल्यामुळे आता इकडे अनिका खूपच जास्त चिडलेली असते. तर आता मात्र ती एका गोष्टीचा बदला घेण्याचं ठरवते. इकडे ऋषीसोबत एवढं सगळं काही ती बोललेली असते, पण ऋषीला मात्र आता तिच्या इथे येण्याचा आणि त्यासोबत ती एवढं काही बोलण्याचा फारसा काही फरक पडलेला नसतो. आता इकडे दो ह्या दोघीसुद्धा झोपलेल्या असतात आणि दोघीसुद्धा झोपल्याच्या नंतर आता जी अनिका आहे ती इथे त्यांच्या हॉस्टेलवर आलेली असते आणि अनिका हॉस्टेलवर आल्याच्या नंतर ते जे काही बुक आहे ते पुस्तक ती घेते आणि सिक्युरिटीला पैसे देऊन ती मदत करायला सांगत असते आणि तेव्हाच ते ते बुक जे आहे ते सगळं काही ती इथे जाळून टाकते आणि त्या बुकमध्ये असलेला जो काही तिचा फॅमिलीचा फोटो आहे तो सुद्धा ती इथे अर्धवट जाळून तसाच आता कमळीच्या खोलीमध्ये पसरून देते आणि तिथून निघून जात असते. तेवढ्यातच आता दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा कमळीला जाग येते तेव्हा ते ती सगळं काही पाहते. सगळं पाहिल्याच्या नंतर हे सगळं कोणी केलेलं असेल, अनिकानेच केलं असेल आणि त्यासोबतच हा माझा फॅमिलीचा फोटो होता हा सुद्धा तिने जाळला, मी तिला कधीच सोडणार नाही
असाच इथे ती विचार करते आणि तेव्हा रडायला सुरुवात करते. तेव्हाच निंगी आता तिला समजवण्याचं काम करत असते आणि निंगीच्या समजवण्यावर ती म्हणत असते आता तर त्या अनिकाला सोडायचंच नाही. निंगी म्हणत असते तू काळजी करू नकोस, आपण गावी गेलो का पुन्हा एकदा तू असाच फोटो तू काढून घे आणि फोटो काढल्याच्या नंतर सगळं काही मग तुला व्यवस्थित पुन्हा आठवणी तुझ्यासोबत राहतील असंच आता निंगी म्हणते. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता कमळीला थोडंसं शांत वाटत असतं. तर आता इथे कॉलेजमध्ये खूपच मोठा धमाका होणार असतो आणि तो धमाका म्हणजेच की आता त्या दोघींमध्ये कबड्डी होणार असते आणि दोघींमध्ये कबड्डी होताना आता दोघीसुद्धा शाळेमध्ये आलेल्या असतात आणि दोघीसुद्धा शाळेमध्ये आल्याच्यानंतर दोन टीम पाडल्या जातात आणि अनिका आणि त्याचसोबत kamali. आता अनिका आणि कमळीची टीम पाडल्याच्या नंतर इथे कमळीला अगोदरच रात्रीचा खूप जास्त राग असतो आणि रात्रीचा राग असल्यामुळेच ती एक गोष्ट इथे करते आणि ती जेव्हाच अनिका आता तिच्यासमोर कबड्डी कबड्डी खेळत येत असते तेव्हाच आता kamali तिच्या पायावर पाय देते आणि कमळीने तिच्या पायावर पाय दिल्याच्या नंतर आता अनिकाला तर काय करावं काहीच कळत नाही. त्यासोबत पाय देऊन लगेचच ती एक हात तिचा पिरगळते आणि पाठीमागे वळून घेते आणि त्यासोबतच पाठीमागूनच तिचा गळासुद्धा इथे ती दाबते आणि तेव्हाच तिला असंच ती खाली पाडण्याचं काम करते. जेव्हाच आता इथे अनिका खाली पडते आणि तेव्हा kamali म्हणत असते तुझी हिंमत कशी झाली माझ्या फॅमिलीचा फोटो पाडायची आणि त्यासोबतच तू आत्ता माझ्या वाटेला गेलेली आहेस, इथून पुढे जर माझ्या वाटेला गेलीस तर मी सहन करणार नाही, उलट तुला चार शब्द इथे मी सुनावेलच असंच आता इथे अनिकाला ती बोलते आणि तेव्हा तिथून ती निघून जात असते. आता जो रात्रीचा झालेला प्रकार तिला पुन्हा आठवत असतो का तर आता ती जेव्हाच ऋषीला भेटायला गेलेली असते आणि ऋषीला भेटायला गेल्याच्या नंतर नयनताराने तिला टोकलेलं असतं. ती म्हणत असते की हे नयनताराचं घर आहे, तू नयनताराच्या घरी येण्याआधी असं कसं काय केलंस, नाही ह्या घरामध्ये येण्यासाठी प्रत्येकाला माझ्या परवानगीची गरज असते आणि नयनताराच्या घरामध्ये यायचं म्हटलं तर परवानगी घ्यायलाच पाहिजे. तू आलीस काय, ऋषीच्या खोलीत गेलीस काय आणि आता पुन्हा ताडताड करत निघालीस काय, तुझी हिंमत कशी झाली, पण तुला तरी नाव काय बरं ठेवावे, कारण तुझ्याकडे संस्कारच तसे झालेले आहेत तुझ्या आईचे आणि त्यासोबतच आजीचे, त्यामुळे जे आडातच नाही ते पोहऱ्यात येणार बरं कसं, असंच ती इथे बोलत असते. इथे मात्र सतीश तिला सांगण्याचं थांबवण्याचं काम करतात, पण नयनतारा म्हणत असते नाही, अजिबातच नाही, ही मुलगी अशी कशी जाऊ शकते आणि माझ्या मुलाच्या आयुष्यात आणि माझ्या मुलाच्या खोलीमध्ये जाण्याचा तर संबंधच नाहीये, घरामध्ये यायला मी हिला परवानगी मागते तर ही अशी कशी करू शकते, असाच इथे आता नयनताराचा उद्देश असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला जी काही कामिनी आहे ती गावाकडे सरूला शोधायला गेलेली असते, पण सरूला त्या गावामध्ये सरू नावाने ओळखतात, तर इकडे कामिनी गौरी म्हणून तिला शोधत असते. खरं पाहायला गेलं तर तिचं नाव पूर्वी गौरी होतं आणि त्यानंतर सरू असं ठेवलेलं असतं. आता ती गौरी म्हणून शोधते, पण गौरी त्या गावामध्ये कोणालाच माहिती नसतं आणि जो मुलगा तिला मदत करत असतो गौरीला शोधण्यासाठी तो बऱ्याच ठिकाणी तिला पोहोचवण्याचं काम करतो, पण आत्तापर्यंत तरी तिला कोणीच सापडलेलं नसतं आणि तेव्हाच आता ती खूप जास्त वैतागते आणि वैतागल्याच्या नंतर आता ती ती लगेचच तिथून माघारी निघायला बघत असते. इकडे तिने रागिणीला फोन करून सांगितलेलं असतं की मला जी काही सर गौरी आहे ती आत्तापर्यंत तरी सापडलेली नाही आहे आणि
तेव्हाच ती म्हणत असते, असं कसं नाही सापडले. तेव्हाच कामिनी म्हणत असते, अगं जाऊ दे ना, जिवंतच नसतील तर काय करायचं, आणि जिवंत नाही म्हणूनच त्या सापडल्या नसतील ना, असाच ती इथे विचार करते. आणि तेव्हाच आता इथे ती बोलत असते, अगं पण तरीसुद्धा ती सापडायला हवीच होती ना. इकडे मात्र आता जी काही अनिका आहे तिचा इथे अपमान केल्यामुळे अनिका खूपच जास्त डिस्टर्ब झालेली असते, खूप जास्त इथे ती चिडलेली असते आणि खूप जास्त चिडल्याच्या नंतर आता ती घरी येते. घरी आल्याच्या नंतर ती लगेचच म्हणत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी त्या कमळीला कधीच माफ करणार नाही. त्यासोबतच तिने मला कबड्डीमध्ये हरवलेलं आहे, कबड्डीमध्ये हरवलं तर आहेच आहे आणि त्यासोबतच इथे तिने माझ्यासोबत सगळ्या मित्रमैत्रिणीसोबत माझा अपमानसुद्धा केलेला आहे, असाच इथे ती विचार करते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याच्या नंतर आता ताण ताण करत घरी येते आणि घरी आल्याच्या नंतर कामिनी आणि त्याचसोबत रागिणी म्हणत असतात, अगं काय झालंय. तेव्हाच ती म्हणत असते, नाही मी उद्यापासून कॉलेजला जाणारच नाहीये, त्या मुलीने माझा खूप अपमान केलेला आहे. तेवढ्यातच कामिनी म्हणत असते, जाऊ दे तिचं ते दे सोडून, पण आता आपण जो काही प्राजक्तासाठी स्थळ आणलेलं आहे ते स्थळ जर हे सगळं काही जुळून आलं तर मग मात्र नयनताराच्या घरामध्ये म्हणजेच ऋषीसाठी इथे आपल्या अनिकाची एंट्री झालीच म्हणून समज. आता आपल्याला काय करायचं आहे तर फक्त आणि फक्त एकच गोष्ट करायची आहे की हे स्थळ जे आहे ते इथे जुळवायचं आहे. म्हणजेच आता रागिणीने आणि कामिनीने मिळून एका मुलाचं स्थळ इथे प्राजक्तासाठी आणलेलं असतं आणि त्याकरिताच इथे त्याचा तो विचार करत असतात. पण इकडे अनिका मात्र खूप चिडलेली असते आणि अनिकाचं हे चिडणं मात्र एक दिवस खूपच जास्त भारी पडणारं असतं. आता kamali जेव्हा घरी जाते आणि घरी गेल्याच्या नंतर तिला निंगी म्हणत असते, वा kamali काय भारी तू केलेला आहेस, म्हणजेच तू त्या अनिकाला चांगलाच धडा शिकवला आहेस. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अनिकाला एवढा मोठा धडा शिकवल्याच्या नंतर आता तर ती पुन्हा आपल्या कधीच वाटत जाणार नाहीये बघ, असंच इथे ती बोलते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता kamali म्हणत असते, पण हे जरी सगळं खरं असलं तरीसुद्धा मात्र इथे माझ्या फॅमिलीचा फोटो तिने जाळलाय, त्याचं मी कधीच ती गोष्ट कधीच विसरू शकत नाही. तेव्हाच आता इथे निंगी म्हणत असते, ते जरी खरं असलं तरीसुद्धा हे जॅकेट अजून इथेच कसं आहे आणि हे जॅकेट तू इथे ऋषी सरांना द्यायला पाहिजेस. तेव्हाच kamali म्हणते, हो ते ऋषी सरांना जॅकेट तर द्यायचंच आहे. आणि तेव्हा ती म्हणते, हो पण आता उद्या कॉलेजला गेलं का आपण ते जॅकेट ऋषी सरांना देऊयात. तेव्हाच आता निंगी म्हणते, अगं उद्याची कशाला वाट बघायची, आजच आपण देऊयात ना. आणि तेव्हाच ती म्हणते, आज आज कसं देणार आहोत. तेव्हाच निंगी म्हणते, आपण त्यांच्या घरी गेलं तर आणि घरी जाऊन हे जॅकेट जर त्यांना दिलं तर. आणि तेव्हाच kamali म्हणत असते, घरी जाऊन जॅकेट द्यायचं. तर इकडे आता ऋषी कमळीचाच विचार करत असतो आणि त्याला तिची खूप आठवण येत असते. तो म्हणत असतो की आता kamali कशी असेल आणि त्याचबरोबर कमळीला होणारा त्रास आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याला आठवत असतात. ती ह्या मुंबई शहरामध्ये आल्यापासून तिला किती काय काय सहन करावं लागलेलं आहे हे सगळं त्याला इकडे आठवत असतं.
आता निंगी म्हणत असते, चल आपण आत्ताच ऋषी सरांच्या घरी जाऊयात. पण तेव्हाच kamali म्हणते, अगं पण ऋषी सरांच्या घरी जायला आपल्याला कुठे ते पत्ता माहिती आहे आणि ते कुठे राहतात हे तरी आपल्याला कुठे माहिती आहे. तेव्हा निंगी म्हणते, आपण शोधू ग, तू चल तर. पण आता kamali म्हणत असते, नाही ग नको, हे मुंबई शहर आहे आणि त्यांच्या जर घरी गेलो आणि जर आपल्याला कोणी ओरडलं किंवा आणखी काही जर झालं तर मग काय करायचं. निंगी म्हणते, का कोण नाही ग ओरडणार, ऋषी सर सगळं काही सांभाळून घेतील. पण आता इथे kamali म्हणत असते, नाही पण नकोच, आपण तिकडे जायला नको, उगाचच आपल्या गेल्यामुळे त्यांना पुन्हा आणखी काही जर प्रॉब्लेम आला तर आणि आपल्यामुळे त्यांना त्रास झाला तर, असाच दोघीजणीसुद्धा आता इथे विचार करत असतात. इकडे आता अनिका घरी जाते आणि तेव्हाच रागिणी तिला समजवायला जात असते, पण ती मात्र आता ज्या पद्धतीने इथे कमळीने तिला हरवलेलं असतं, हरवल्याच्या नंतर पायावर पाय दिलेला असतो, हात मुरगाळलेला असतो, अक्षरशः पाठीमागून मान सुद्धा दाबलेली असते आणि तिने तिला सक्त ताकीद दिलेली असते, यापुढे ह्या कमळीच्या वाटेला जायचं नाहीये आणि त्यासोबत आत्तापर्यंत तरी मी तुझ्या तोंडाला लागत नव्हते, पण इथून पुढे जर तू माझ्या वाटेला गेलीस तर मी तुला सोडणार नाही. हे सगळे सगळे शब्द आता इथे अनिकाला आठवत असतात. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला प्रेक्षकांनो, जी काही kamali आहे, कमळीने आता ऋषीचं जॅकेट जे आहे ते हातामध्ये घेतलेलं असतं आणि मनामध्येच विचार करत असते, नाही खरंच मी खूप चुकीची आत्तापर्यंत सरांसोबत वागलेली आहे आणि काही जरी झालं तरीसुद्धा उद्या मी एकदा का कॉलेजमध्ये गेले आणि सरांना नक्कीच मी thank you आणि झालेल्या गोष्टीबद्दल सगळं काही डिस्कस करेल आणि सगळं काही सॉरीसुद्धा म्हणेल. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि त्याचसोबत ट्विस्ट पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत रहा kamali.